व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास लहान मुलांच्या झोपेविषयी माहिती सांगणार आहे, ते पहा. आता झोप म्हणजे मोठा माणूस असो, लहान मुलं असो, आपल्याला झोपेची म्हणजे विश्रांतीची अत्यंत सगळ्यांनाच गरज असते. झोप म्हणजे आपल्या मेंदूला शांतता मिळते, आपल्या शरीराला विश्रांती मिळते. म्हणूनच तर दिवसा आपण काम करतो ना, रात्री ढासाढूस झोपून जातो. तर झोपेला खूप महत्त्व आहे. आरोग्याच्या दृष्टीने मोठ आपण मोठे आहे, आपल्याला सात तास झोप असली तर आपण रात्रभर सात तास झोपलं तर सकाळच्या वेळेस. पण आता लहान मुला विशेष म्हणजे लहान मुलांची झोप किती तास पाहिजे हे मी आपणापुढे सादर करते, ते पहा. तर एक वर्षाचं मूल असलं तर तो बारा ते चौदा तास झोपायला पाहिजे. आणि तर तीन आणि पाच वर्षाचं मूल असलं तर ते किती तास झोपायला पाहिजे? दहा किंवा बारा तास. आणि तेरा ते सोळा वर्षाचे मुलं दहा तास झोपायला पाहिजे. तेरा वर्षापासून तर सोळा वर्षापर्यंत दहा तास झोपले तरी पुरे असतं. तर अशा प्रकारे झोपेची वेळ सांभाळणं खूप महत्त्वाचं असतं. आणि त्याची तर हीच मुलांची झोपेची वेळ सांभाळणं खूप महत्त्वाचं असतं. नाहीतर काय होतं मग, लहान मुलांना झोपेचा विकारसुद्धा होऊ शकतो. झोप न येण्याच्या समस्येला आपण स्लीप डिसऑर्डर म्हणतो. हा त्रास मोठ्यांना होतो, मोठ्यांनाही होतो आणि लहानांनाही होतो. तर अशा प्रकारे लहान मुलं पूर्ण झोप न झाल्यामुळे चिडचिड करतात लहान मुलांचं. आता आपण म्हणतो काय या चिडचिड करतं, काय आरडतं, पण त्याची झोप नाही झाली ना बाई, त्याची पुरी झोप नाही झाली म्हणून तो चिडचिड करतोय. तर अशा प्रकारे चिडचिड करतो, त्याला राग येतो, भांडे तरतो, भांडे फेकतो. अशा प्रकारे असे झोप पुरेशी झोप न झा अन्न पचत नाही आणि पोटामध्ये अशा काही समस्या निर्माण होतात. तो अशा समस्या म्हणजे झोप पूर्ण न झाल्या झाल्यामुळे या समस्या उद्भवतात.
आणि तर मग काय होतो, काही काही झोपेतून उठतात, नेहमी नेहमी झोपेतून उठतात आणि झोपेच्या विकाराची मग समस्या निर्माण होते. जर एखादं मूल दिवसभर दहा पंधरा मिनटामध्ये जर उठतच राहिलं, उठ एक मिनटं आड, दोन मिनटं आड, तर किती आईला सुद्धा त्रास, का रे बाबा तू आता तर झोपला आणि लगेच उठला. पण त्याच्यामध्ये समस्या निर्माण झाली आहे झोपेची, म्हणून तो शांत झोपत नाही. तर अशा प्रकारे आईने मातेने झोपेकडे लक्ष देणे महत्त्वाचे असते. जर एखादं मूल अनेक वेळा डुलकी घेतं, अशी डुलकी घेतो, अशी डुलकी घेतो, लगेच उठतं ते. तर अशा प्रकारे दहा पंधरा मिनटात डुलकी घेणं आणि जागे होणं हे सुद्धा योग्य नसतं. अनेक वेळा डुलकी घेऊन झोपेतच मुलांची पुरेशी झोप न होत नाही, म्हणून आपण मातेने काळजी घ्यायला पाहिजे. नवजात बालक बावीस तास झोपतं. तर अशा प्रकारे लहान मुलासाठी झोप ही महत्त्वाची बाब आहे. झोप महत्त्वाची आहे. आणि तज्ज्ञही सांगतात की लहान मुलांनी खूप झोपायला पाहिजे, तज्ज्ञसुद्धा सांगतात. तर अशा प्रकारे झोपेचा अभाव असेल तर मग आपलं हृदय आणि चयापचयावरील नियंत्रण सुद्धा असं मग आपले हृदय आणि चयापचय या संदर्भात अशी जोखीम वाढते, जबाबदारी वाढते की झोप नाही झाली तर आपल्या हृदयाला काय होईल, चयापचय क्रिया कशी चालेल, अशा प्रकारे आपल्या पुढे अशी ती समस्या उभी राहते. म्हणून झोपेच्या संदर्भात आपण लक्ष देणं खूप महत्त्वाचे असते. मोठ्या माणसांनी सुद्धा तास तास पूर्ण विश्रांती घ्यायची, मग आपल्याला दिवसभर काम करायला फ्रेश वाटतं. तर अशा प्रकारे लहान बाळाची झोप नाही झाली मग एकाग्रता कमी होते आणि एकाग्रतेचा एकाग्रतेचा धोकाच संभवतो आणि वाढतो पण तो. तर अशा प्रकारे आकलन क्षमता मंदावते, आकलन आकलन क्षमतासुद्धा मंदावते आणि भावनावरील नियंत्रण सुटतं, कमी होतं, ते सुद्धा सुटतं. तर असं अभ्यासातील कामगिरी व जीवनमान खालावतं. मग मग काय होतं, झोपेच्या अभावामुळे अभ्यासातील कामगिरी जरा कशी मंदावते, कधी झोप येते कधी नाही येत, तो असा तो विद्यार्थ्याचा फ्रेश राहत नाही अभ्यासाला सुद्धा. आणि अशा प्रकारे आपलं जीवनमान खालावतं. तर आपण कोणत्याही मातेने आपल्या लहान मुलाची काळजी घ्यायला पाहिजे आणि आपण आपलीसुद्धा स्वतः काळजी घ्यायला पाहिजे, कारण आपल्यालाही झोपेची गरज आहे, आपणही माणूस आहे ना, तर आपल्या मुलांची तर काळजी घ्यायला पाहिजेच, त्याबरोबर आपण आपल्या स्वतःची सुद्धा झोपेची काळजी घ्यायला पाहिजे. अशा प्रकारे बाळाला वयोमानानुसार किती तास झोपायचे हे मी आपणाला सांगितलं आहे, ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.